शिवाजी राजांची घटनात्मक न्यायव्यवस्था आजही मार्गदर्शक आहे असे प्रतिपादन ॲडव्होकेट अर्जुन पाटील यांनी केले ते बोदोळ न्यायालयात आयोजित शिवराज्याभिषेक कार्यक्रमप्रसंगी बोलत होते जिल्हा न्यायाधीश यांच्या आदेशान्वये बोदोळ न्यायालयात शिवराज्याभिषेक दिवस साजरा करण्यात आला यावेळी छत्रपती शिवाजी महाराज यांची घटनात्मक न्यायव्यवस्था याबाबत अर्जुन पाटील यांनी मार्गदर्शन केले कार्यक्रमास बोदोळ न्यायालयाचा नव्याने पदभार सांभाळलेले न्यायाधीश ए पी खोलम अध्यक्षस्थानी होते सदर कार्यक्रमास ॲडव्होकेट किशोर महाजन यांची प्रमुख उपस्थिती होती सूत्रसंचालन ॲडव्होकेट के ए सिंगळे यांनी केले तर ॲडव्होकेट सी के पाटील अधीक्षक वैभव तर्टे लिगल संयोजक अविनाश राठोड प्रशांत कुमार बेदरकर महेंद्र भाविस्कर न्यायालयीन कर्मचारी वर्ग पक्षकार यांनी कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी प्रयत्न केले युगदूत न्यूजलाईव्हकरता राजेश पोद्दार या गोष्टीमध्ये छत्रपती शिवाजी राजांची महती आहे की इलेव्हन थोवरला से। सेशन कोर्टाला आणि आपल्याला काम करावं लागते चारशे वर्षानंतर या माणसाकरता इलेव्हन थोवर आणि काम होते यात छत्रपती शिवाजी राजांची महती आहे महिलांकडून एक आदर्श राजा या सगळ्यामध्ये आहे आणि त्या प्रत्येकी आहे ते मी तुमच्या समोर बोलतोय आणि का वापरला गेला होता वा शब्द कारण एक एक शब्द जो छत्रपती शिवाजी महाराजांविषयी तो मोजून लावून सराकून लिहिल्या गेलेला आहे तर सर्वप्रथम कुलवाणीभूषण भूषण हा महापुकेचा शब्द आहे हा कुंड्यांचा राजा शेतकऱ्यांचा राजा सर्वप्रथम पूर्वाणीभूषण शक करते राजेंद्र येणे राजेंद्र सोराचे विषय होण्याने शक हे कालगटा सुरू झाली आहे जे सोराचे राज्य विषय जे आपण करतो आहे सहा जून पुढे संदर्भामध्ये तर शक आणि सुद्धा राजेंद्र याच्यामध्ये सर्वप्रथम गुरुवारी भूषण शक करते संवेदन प्रतिपादक भूमिपुत्र रणदुरुंद परमप्रतापी दिग्विजयी महापुन क्षत्रिय कुवंद श्रीमंत योगी राजाधिराज परापरमी प्रेरणा

शिवाजी महाराज म्हणता बरोबर कोण बोलतोय याच्याकडे कोणी लक्ष देत नाहीये फक्त आवाज आहात कार्यकर्तृत्व आहे न्याय व्यवस्थेमध्ये जगापासून राजे आहे त्याचा हजारो राजे आहेत जे संपले आपले आजोबा कोण बंजोबा करून आपले ठाकर बंडोबा करून हे आपल्याला माहिती नाही चारशे वर्षानंतर ज्या माणसाच्या एक नव चैतन्य स्थानावर सर्व दुःख हलून जावं असाच जगाच्या पाठिंबा राजा झाला आहे शिवाजी महाराजांनी म्हणूनच एक बहु आहे आम्ही कर्तव्य तत्व सर्वांना घेऊन जाणारा काय दिवशी जाण असणारा आणि ज्यावेळे मला छत्रपती शिवाजी महाराजांनी पूर्ण जो होता आगे आगे तो तपत घेऊन गोसलेला होता आणि राज्याभिषेकाची तयारी लागली होती सर्व पत्रिका वगैरे त्यावेळेस त्यांनी त्यांच्या जो किल्ल्याचा सुविधार होता त्याने किल्ला बांधला त्याला म्हटलं अरे राजेश्वर मंदिर तर बांधलं तुम्ही पण माझ्या मनसे म्हणजे करता मी तर मनसे नाही राज्यांनी आदेश दिला आणि रायगडावर सुद्धा मदतीची व्यवस्था केली केळशीचे बाबा याकू रायगड जिल्ह्यामध्ये त्यांना त्यावेळेस पाचशे एकर जमीन देऊन तिथून व्यवस्था करणारा जगाचा रा एकूण राजा दुश्मनाविषयी तुमच्याशी आमचा वैर समजा संपतो अब्जा म्हणून त्याच्या मुलाबालांना सुखरूप सोडून देणारा जगाचा एकमेव राजा आणि त्याच्या मरणानंतरही दिवापत्तीची व्यवस्था करणारा जगाचा एकमेव राजा आहे म्हणून खरं म्हणून यांच्याविषयी जेवढं बोलावं तेवढं कमी आहे आणि राजेंद्र जे आहे

मागे म्हणलं नाही त्यानंतर सुद्धा एकदा